Bhadgaon तालुक्यातील शेतकरी बापूराव जगन्नाथ सोनवणे ठरत आहेत इतर शेतकऱ्यांसाठी आदर्श. घेत आहेत असे केळीचे उत्पन्न की ज्याची मागणी होत आहे थेट साता समुद्रापार. Bhadgaon तालुक्यातील कोठली गावातील शेतकरी कुटुंब कैलासवासी जगन्नाथ तुळशीराम सोनवणे, ज्यांनी शेतीच्या माध्यमातून उत्पन्न घेत संसाराचा रहाटगाडा हाकत पारंपरिक शेतीतून केळी पीक घेत त्यातून उत्पन्न घेत सोबत सामाजिक क्षेत्र असो वा राजकीय क्षेत्र यातसुद्धा त्यांनी Bhadgaon फळविक्री सोसायटी व्हाईस चेअरमनपासून ते कोठली गावाच्या सरपंच पदापर्यंत मजल मारली होती. पुढे त्यांचे ज्येष्ठ सुपुत्र बापूराव जगन्नाथ सोनवणे यांनी शेती कसत गोकुळ पाटील व बाळासाहेब पाटील या दोघा मुलांच्या मदतीने शेतीत नवनवीन तंत्रज्ञानाने आपल्या शेतीत केळी पिकासोबत मक्का, ज्वारी आदी पिकांचे उत्पन्न घेत खर्चाची सांगड घालत खर्च कमी उत्पन्नाची हमी याप्रमाणे उत्पन्न घेत तालुक्यात आदर्श शेतकरी म्हणून नावलौकिक मिळवला आहे. आज रोजी ते एकूण 22 एकर शेतीत कसत असून 3 सालगडी, 2 ट्रॅक्टर व इतर शेती उपयोगी स्वतःचे साहित्य तयार करून केळीची बागायत शेती करून दर्जेदार केळीचे उत्पन्न घेताना दिसून येत आहेत. इतकेच नव्हे तर त्यांच्या मेहनतीला फळही येत असून देश विदेशात मोठी मागणी त्यांच्या केळी उत्पन्नाला होत आहे. आता तर थेट ओमानमध्ये त्यांचा माल निर्यात होत असल्याने संपूर्ण सोनवणे कुटुंबाच्या मुखावर हास्य उमलत आहे. कोण म्हणते शेती परवडत नाही, यावर बापूराव जगन्नाथ सोनवणे यांचे दोघे चिरंजीव गोकुळ पाटील व बाळासाहेब पाटील ठणकावून सांगत आहेत की जिद्द आणि चिकाटी, मेहनत व कुटुंबाची साथ असेल तर शेती परवडणारच.
बापूराव जगन्नाथ सोनवणे, त्यांचे चिरंजीव गोकुळ बापूराव सोनवणे, बाळासाहेब बापूराव सोनवणे, राहणार कोठली, तालुका Bhadgaon, जिल्हा जळगाव.
आपण जी शेती करत आहात ही कधीपासून करतात?
आमचे आजोबा 1975पासून, नंतर वडील, नंतर आम्ही शेती करत आहे आता.
आणि आपण जे केळी पीक घेत आहे यासोबत इतर कोणकोणते पीक या पिकासोबत शेतीमध्ये घेतात?
मका, ज्वारी.
केळीची जी कटाई चालू आहे आपल्या शेतात, तर जे केळीचे उत्पन्न या अगोदर आपण घेत होते त्या उत्पन्नात आणि आजच्या उत्पन्नात काही फरक आपल्याला जाणवतोय का?
100%. आमचे आजोबा, वडील हे साधं खोल लावायचे तेव्हा 14, 15, 16ची रास बसायची. नंतर टेक्नॉलॉजी बदल करत आम्ही अजित बायोटेकचं संभाजीनगर इथून रोप आणलं. 6000 रोप, याचा आम्हाला अतिउत्पन्न म्हणजे दीडला उत्पन्न मिळालं आणि भाव पण चांगला मिळाला.
म्हणजे आपण जे पारंपरिक खोड होतं, ज्याला आपण साधं खोड म्हणायचो, ते खोडचं उत्पन्नाचं आणि या नवीन अजित बायोटेक तंत्रज्ञानाचं जे उत्पन्न आहे याच्यात आपल्याला दीडचा फरक वाटतोय. म्हणजे त्यात आपण 6000 रोप आणलेलं आहे, म्हणजे 6000 केळीचे रोप लावले जसे.
दीडचा फरक आहे. हो हो.
मग याच्यात आपल्याला जे उत्पन्न आहे जे घेतात आता जे नवीन टेक्नॉलॉजीनुसार, तर याच्यात आपण जे खतांची मात्रा वगैरे काही पेस्टिसाईड देणं असतं, याच्यात आपल्याला कोणी मार्गदर्शन केलं का आपणच स्वतः काही केलं?
नाही नाही, 100% बाडचे साई ॲग्रो कृषी सेवा केंद्र.
जे त्यांच्या मार्गदर्शनाने आपण या केळीचं जे नवीन रोप आलेलं आहे याचं जे एवढं डेरेदार पीक फुलवलेलं आहे आपण जसं.
हो, 100%.
मग यामुळे आपले जे केळीला काही भाव वगैरे काही चांगल्या पद्धतीने मिळाला आहे का?
उंचांक भाव मिळाला, 2121 रुपये भाव मिळाला आहे आमचा.
म्हणजे आपल्या या केळीला उच्चांक भाव मिळाला 2121 इतर भावांपेक्षा.
आणि विदेशात जातोय ओमान.
म्हणजे आपले केळी विदेशात जात आहे, ओमान या देशात आपली केळी निर्यात होत आहे.
निर्यात होते.
यामुळे आपल्या परिवाराला काही आनंद वगैरे झाला आहे का?
सर्व कुटुंब आनंदी आनंदी आहे आणि याच्यामुळे आम्ही सर्व कुटुंब सुखी आहे.
म्हणजे आणि यामुळे तुमच्या मेहनतीला काही फळ वगैरे आलं असं?
100%.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण केळी व्यापारी म्हणून या मालालाच का पसंती दिली याबद्दलही सांगा.
नमस्कार, मी दुर्गेश चौधरी, वाडी येथील केळी निर्यातदार आहे. आम्ही दरवर्षाप्रमाणे सीझनमध्ये गिरणा पट्ट्यातनं केळी एक्सपोर्ट करत असतो. यावर्षी कोठली येथे फिरत असताना बापूराव जगन्नाथ पाटील यांच्या शेतात आमचे काका गेल्या 20 वर्षापासून त्यांचा केळीचा माल घेत आहे. परंतु यावर्षी त्यांची विशेष मेहनत व त्यांचे चिरंजीव गोकुळदादा व बाळासाहेबदादा यांची मेहनतीने त्यांचा ह्यावर्षी जी केळीची क्वालिटी होती ती खरंच निर्यातक्षम असल्यामुळे आम्ही नाशिक येथील निलाय ग्रुपचे आमचे मित्र रोहित राजपूत व हर्षल राजपूत यांना केळीचा बाग दाखवण्यासाठी बोलवलं. त्यांनी केळीचा माल हा ओमान या देशात एक्सपोर्ट करण्यासाठी त्याची पसंती केली व सर्वात उच्चांक 2121 रुपये दर देऊन तो माल आम्ही खरेदी करून आज ओमान या देशात पाठवतो आहे.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.